श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 494. विद्यार्थ्याच्या अनादरपूर्वक आमंत्रण प्रसंगी अगाध तत्त्वाचे निरूपण. सर्वज्ञांना सकाळचा पूजावसर झाल्यानंतर सर्वज्ञ सत्यादेवीच्या देवळात गेले. सोबतीला उपाध्याय होते. सर्वज्ञांनी दाराची चौकट दोन्ही श्रीकरांनी धरून आत बघितले तेव्हा आत विद्यार्थी शिकत होते. त्यांनी म्हटले, चांगदेव राऊळो या या. सर्वज्ञ तसेच परत गेले. मग उपाध्यांनी सांगितले, जी जी, बघितले महाजनांची मुले कशी मातली आहेत, कसे म्हणत आहेत, चांगदेव राऊळो या या. आपण उठावे, सर्वज्ञांना दंडवते करावे, श्रीचरणा लागावे, तो साधा शिष्टाचार देखील नाही. यावर सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही कोण हे त्यांना माहीत नाही, ते तुम्हाला माहीत आहे. हे अगाधाचे अगाध, हे असे यांना काय समजणार? यावर सर्वज्ञांनी खडेया खुबटेयाचा दृष्टांत निरूपण केला. कोणी एकू डोहाचिये थडीये बेसला असे, तेथ कोणी एकू वेळसू वेळसुये उदकाचे स्वच्छ निर्मळपण देखोनी आतुल खडे खुबटे आसडग देखे. आंगियेची बाये वरोती सारोनी हातू घाली, हाते न परवे. मग पावो घाली, पाये न पवे. मग पडदणी घेऊनी बुडी दे, तेनेही न पवे. मग थंडीये बेसला असे, तो म्हणे, आगा हे अक्षोभ्य उदक तू भलतेही करी पा, जरी पावसी. तसेच देवतेच्या भक्तिरूप साधनाने जर परमेश्वराचा मोक्ष कुणी मिळवू पाहत असेल तर तो कदापि शक्य नाही. हात स्थानी इंद्रादिक देवतेचे भक्ती साधन, पाय स्थानी ब्रह्मादिक देवतेचे भक्ती साधन, बुडीस्थानी चैतन्य मायेचे भक्ती साधन, थंडीवर बसला त्या स्थानी अपरोक्ष ज्ञानिया तो म्हणतो परमेश्वर अवताराच्या अनन्य अव्यभिचारी भक्ती साधना वाचून कोणत्याही देवतेच्या भक्ती साधनाने मोक्ष कधीच मिळत नाही. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.